आप मक्खी को नहीं समझा सकते कि फूल कचरे से ज्यादा खूबसूरत है. ओम श्री साईराम. मी Priyanka. आपण श्री साई सच्चरित्र मराठी या पवित्र ग्रंथाचे पारायण करीत आहोत. या पवित्र वाचनातून तुमच्या मनालाही शांतता आणि समाधान लाभो हीच प्रार्थना. जर ही साई कथा तुमच्या हृदयाला भावली असेल तर कृपया प्रेमाने लाईक करा. तुमच्या श्रद्धेची भावना कमेंटमधून व्यक्त करा आणि आपल्यासोबत अधिकाधिक भक्तांपर्यंत हे वाचन पोचण्यासाठी सबस्क्राईब करून कृपया सहकार्य करा. साई कृपा नेहमी तुमच्या सोबत राहो. चला तर मग आपण पठणास सुरुवात करूया. ओम श्री साईराम. अध्याय एकवीस, अनुग्रह करणम. श्री गणेशाला नमस्कार असो, श्री सरस्वती देवीला नमस्कार असो, श्री गुरु महाराजांना नमस्कार असो, श्री कुलदेवतेला नमस्कार असो, श्री सीता व श्री रामचंद्र यांना नमस्कार असो, श्री सद्गुरु साईनाथांना नमस्कार असो. मागील अध्यायाच्या शेवटी सांगितल्याप्रमाणे विनायक हरिश्चंद्र ठाकूर यांना महापुरुषाचे म्हणजे श्री साईनाथांचे दर्शन कसे घडले ते आता एकाग्र मन करून ऐका. वक्त्याचे बोल कानावर पडल्यावर श्रोता जर आनंदाने डोलू लागला नाही आणि त्याच्या अंगावरचे रोमांच हलू लागले नाहीत तर ते बोल वायाच गेले समजावे. जे ऐकून श्रोते त्यात रंगून गेले नाहीत, त्यांचा गळा मनोविकाराच्या उत्कट अवस्थेमुळे भरून आला नाही आणि डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले नाहीत तर ते कथेचे सांगणे व्यर्थच गेले म्हणावे. बाबांचे बोल मनाला आनंद देणारे असत. उपदेश करण्याची त्यांची तरा अलौकिक होती. प्रत्येक वेळी त्यांचे कृत्य नवे व आश्चर्यकारक असे. त्यांच्या चरणी माझा नमस्कार असो. आपले नशीब उदयाला आल्याशिवाय साधू संतांची गाठ पडत नसते. अगदी जवळ उशाशी असले तरी अत्यंत पापी माणसाला ते दिसत नसतात. त्या सिद्धांताचा खरेपणा पुराव्याने दाखवून देण्यासाठी दूर आपल्या देशात किंवा परदेशातही जाण्याची जरुरी नाही. मीच माझा स्वतःचा अनुभव श्रोत्यांना सांगतो. वांद्रे शहरात पीर मौलाना नावाचे एक प्रसिद्ध सिद्ध पुरुष होते. हिंदू, पारशी वगैरे इतर धर्माचे शहाणे व विद्वान लोकही त्यांचे पवित्र दर्शन घेत असत. मी त्या शहराचा न्यायाधीश होतो. त्यांचा युनुस नावाचा एक सेवेकरी होता. मौलाना साहेबांच्या दर्शनाला मी यावे म्हणून तो मला सारखा आग्रह करीत असे. परंतु हजारो लोक तेथे येतात, आपण तेथे कशाला जावे, उगाच कोणाच्या मुरवतीला बळी पडून आपला नावलौकिक कशाला घालवावा, असे काहीतरी विचार मनात येऊन त्यांच्या दर्शनाला मी कधीच गेलो नाही.
जणू काय आपणच आपल्या सावलीला मी भ्यालो किंवा माझे दुर्दैवच मला आडवे आले. असो, अशीच कित्येक वर्ष गेली. तेथून पुढे बदली झाली आणि जेव्हा ती वेळ आली तेव्हा शिर्डीशी कायमचा संबंध जोडला गेला. सांगण्याचे तात्पर्य असे की अभाग्याला येथे शिरकाव नसतो. ईश्वरी कृपा असली तरच हा संतांचा सहवास सहज प्राप्त होतो, नाहीतर याचा योग फार कठीण असतो. याविषयीची एक गोड कथा श्रोत्यांनी आता काळजीपूर्वक ऐकावी. या संतांच्या अनादी काळापासूनच्या संघटना संघटना व गुप्त व्यवस्था कशा असतात ते पहा. जसा प्रसंग पडेल आणि जशी वेळ येईल त्याप्रमाणे आणि ज्याला जे ठिकाण आवडेल त्या ठिकाणी आपले कार्य पुरे करण्यासाठी हे संत अवतार घेतात. परंतु ते एकमेकांपासून भिन्न नसतात. त्यांचे ठिकाण, वेळ व कार्य वेगळे असले तरी एकाचे मनोगत दुसरा संत पूर्णपणे जाणत असतो. त्या सगळ्यांच्या आतून एकपणच असते. सार्वभौम राजाची जशी ठिकठिकाणी ठाणी वसवलेली असतात आणि अधिकारी नेमून तेथली भरभराट व वैभव संपादिले जाते, तसेच हा स्वानंदरूपी सम्राट ठिकठिकाणी प्रगट होऊन आपला हा राज्याचा गाडा म्हणजे कारभार गुप्तपणे सूत्र हलवून चालवीत असतो. एकदा एक इंग्रजी शिकलेले बी ए पदवी मिळवलेले गृहस्थ हळूहळू मार्गक्रमित मोठे नामांकित अधिकारी झाले. त्यांना पुढे तालुक्याची मामलतदारी मिळाली, प्रांतही झाले आणि सुदैवाने साईबाबांचा समागम प्राप्त झाला. ही मामलतदारी दिसायला जरी बरी असली आणि मानाने जरी मोठी असली तरी लहान टेकडीप्रमाणे दुरून सुंदर दिसते, परंतु जवळ गेल्यावर काजरी नावाच्या झाडांनी वेढलेली असते, म्हणजे चढण्यास अत्यंत कठीण असते. पूर्वीचे ते गोड दिवस गेले जेव्हा अधिकाराची हौस होती. लोक सुद्धा अधिकाऱ्यांना मानित असत आणि एकमेकांना आनंद वाटत असे. आताचे हाल विचारू नका. सुखाच्या नोकरीचा तो काळ गेला. आता जबाबदारी फार वाढली आहे. पैसा भरपूर मिळतो, परंतु त्रास व दगदग जास्त होते. नोकरी आटोकाट प्रयत्न करून केली तरी आता पूर्वीसारखा मामलतदारीला मान राहिलेला नाही आणि प्रांताधिकाऱ्याचे वैभव आता राहिलेले नाही. असो, त्या अधिकार पद सुद्धा आम्हा पैसा खर्च केल्याशिवाय आणि सतत अभ्यासाची मेहनत केल्याशिवाय मिळत नसते. आधी त्याला बी ए व्हावे लागते, मग तो मुलकी खात्यात रोखीचा हिशोब ठेवणारा कारकून बनतो. महिन्यात तीस रुपये पगारावर त्याची अशी वाटचाल असते. नंतर योग्य वेळ आल्यावर घाटावर जावे लागते, जमिनीचे क्षेत्र मापण्याचे काम शिकावे लागते, मोजनदारीमध्ये राहावे लागते आणि परीक्षा पास करावी लागते. पुढे जेव्हा एखादा आसामी स्वतः वैकुंठाला जाईल आणि आपली जागा रिकामी करील तेव्हा ती जागा याच्या कामी पडेल. असो, आता ही लांब लचक व नीरस गोष्ट बास. नुसती तोंडाची बडबड कशाला पाहिजे. एका गृहस्थाला साईबाबांची भेट कशी झाली ते ऐका. गृहस्थाचे नाव होते विनायक ठाकूर. बेळगाव जवळ वडगाव नावाचे एक खेडे आहे.
तेथे मोजनदाराची शिकाऊ वर्गाची तुकडी आली आणि त्यांनी तेथे मुक्काम केला. त्या गावी एक सत्पुरुष प्रसिद्ध कानडी संत आप्पा महाराज होते, ज्यांच्या दर्शनाला ते गेले, पायावर डोके ठेवले आणि आशीर्वाद प्रसाद पावले. त्या सत्पुरुषांच्या हातात त्यावेळी निश्चल दासकृत विचारसागर नावाचा ग्रंथ होता, जो ते वाचित होते. पुढे काही वेळ गेल्यावर येतो म्हणून निघू लागत असताना ते साधू प्रसन्न होऊन त्या गृहस्थांना काय म्हणाले ते ऐका. बरे, आता आपण यावे, या ग्रंथाचे अवलोकन करावे, म्हणजे तुमचे मनोरथ पूर्ण होतील, हे लक्षात ठेवा. तुम्ही आपल्या नोकरीनिमित्त उत्तर दिशेला जाल तेव्हा वाटेत मोठ्या दैवयोगाने एका महापुरुषाचे दर्शन होईल आणि तो पुढचा मार्ग तुम्हाला दाखवील. तेच तुम्हाला उपदेश करून आपली शिकवण तुमच्या मनात ठसवतील आणि तुमच्या मनाला शांती देतील. त्या गृहस्थांचे तेथील कार्य संपले आणि त्यांची पुणे जिल्ह्यात जुन्नर येथे बदली झाली आणि नाणेघाट चढून जाण्याचे संकट उद्भवले. या घाटावरचा मार्ग फार अवघड होता. रेड्यावर स्वार होऊन तो पार करावा लागे. म्हणूनच जवळचाच एक रेडा वाहन म्हणून बसायला आणला. पुढे मोठे अधिकारी होतील, घोडे, गाड्या, मोटारी मिळतील, परंतु आज रेड्याची हाजरी घेऊन वेळ साजरी केली पाहिजे. घाट पायी चढणे अशक्य आणि रेड्याशिवाय दुसरी सोय नव्हती. असा नाणेघाटातल्या वाहनाचा तराईवाईकपणा होता. म्हणून त्यांनी विचार केला, खोगीर चढवून रेडा तयार करवला आणि मोठ्या कष्टाने त्यावर स्वार झाले. स्वार तर झाले खरे, परंतु ते रेड्यासारखे विलक्षण वाहन होते. त्यामुळे झोके हिसके खाऊन त्यांच्या पाठीत लचक भरली. असो, पुढे हा प्रवास संपला व जुन्नरची कामगिरी समाधानपूर्वक झाली आणि तेथून मुक्काम हलला. ठाणे जिल्ह्यात कल्याण येथे बदली झाली. तेथे नानासाहेब चांदोरकरांची गाठ पडली आणि साईनाथांची कीर्ती ऐकून त्यांचे दर्शन घेण्याची बुद्धी झाली. दुसऱ्याच दिवशी संधी आली आणि चांदोरकर तयार होऊन म्हणाले, चला माझ्या बरोबर, आपण शिर्डीची वारी करूया, दोघेही बाबांचे दर्शन घेऊया, त्यांना नमस्कार करूया व एक दोन दिवस राहून कल्याणला परत येऊ. परंतु त्याच दिवशी ठाणे शहरात दिवाणीच्या कोर्टात एका खटल्याची सुनावणी निश्चित केली होती. म्हणून त्यांनी म्हणजे त्या व्यक्तीने ती सोबत सोडून दिली. नानासाहेबांनी खूप आग्रह केला, चला हो, बाबा समर्थ आहेत, तुमची दर्शनाची इच्छा ते पुरवतील, त्या मुकदम्याचे काय एवढे महत्व घेऊन बसलात. परंतु त्यांना ते कसे पटावे? मुकदम्याची तारीख चुकवायला त्यांना भीती वाटत होती. नशिबाने कपाळावर लिहिलेले हेलपाटे कसे चुकतील? मनात दर्शनाची इच्छा धरल्यावर सर्व विघ्ने बाजूला सरल्याची पूर्वीची स्वतःची स्वतःची प्रत्यंतरे नानासाहेबांनी त्यांना सांगितली. परंतु ठाकूरांच्या मनाची खात्री पटेना. आपला स्वभावच तसा, त्याला ते तरी काय करणार. त्यांनी ठरवले की आधी दाव्याचा निकाल लावावा आणि मनाची अस्वस्थता घालवावी. असो, मग ते विनायकराव ठाकूर ठाण्याला दाव्यासाठी गेले आणि चांदोरकर शिर्डीला निघाले व दर्शन घेऊन परत आले. तिकडे ठाण्याला गंमतच झाली. ठाकूर वेळेवर कोर्टात हजर राहिले, परंतु दाव्याचे काम पुढे ढकलले गेले आणि चांदोरकरही हातचे गेले. ठाकूर फार खजील झाले आणि म्हणू लागले, चांदोरकरांच्या सांगण्यावर विश्वास ठेवला असता तर बरे झाले असते. त्यांनी मला शिर्डीत बरोबर नेले असते आणि दर्शनाचे कार्य स्वस्थ चित्ताने उरकले गेले असते. दाव्यापरी दावा राहिला आणि साधू समागमही चुकला. मग ठाकूरांनी ताबडतोब शिर्डीला जाण्याचा बेत केला. वेळेवर शिर्डीला गेले तर कदाचित नानासाहेबांची भेट होईल आणि ते मला साईबाबांच्या पायी घालतील आणि मनाला आनंद होईल. शिर्डीत माझ्या ओळखीचे तसं कोणीच नाही, तेथे सर्व बाजूंनी मी नौखा आहे. नानासाहेब भेटले तर फारच चांगले होईल, परंतु तसला योग घडणे फारच कठीण दिसते, असा मनात विचार करीत ठाकूर आगगाडीत बसले आणि दुसऱ्या दिवशी शिर्डीत पोहोचले. नानासाहेब अर्थातच तेथे नव्हते. ठाकूर ज्या दिवशी शिर्डीत यायला निघाले त्याच दिवशी नानासाहेब शिर्डीतून परत जायला निघाले होते. ठाकूरांचा फारच विरस झाला आणि मनात ते फार निराश झाले. इतक्यात त्यांचे दुसरे एक भले मित्र त्यांना भेटले आणि त्यांनी साईबाबांचे दर्शन करून त्यांच्या मनाची हौस पुरवली. बाबांचे दर्शन घेतल्याबरोबर ठाकूरांचे त्यांच्या चरणी मन जडले आणि त्यांनी साष्टांग बाबांना नमस्कार घातला. त्यांच्या शरीरावर रोमांच उभे राहिले आणि डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. क्षणभर असे ते उभे असताना भूत, भविष्य व वर्तमान सर्व जाणणारे बाबा तोंडावर हास्य आणून त्यांना काय म्हणाले ते लक्ष देऊन ऐका. कानडी आप्पांच्या सांगण्यासारखे किंवा रेड्यावर बसून घाट चढण्यासारखे येथले चालणे सोपे नाही. येथल्या मार्गात अंग झिजवल्याशिवाय दुसरा उपाय नाही. खुनेची ही अक्षरे कानी पडताच ठाकूरांचे अंतःकरण आणखीनच गैवरले आणि पूर्वीच्या सत्पुरुषांचे वचन खरे ठरल्याचा त्यांना अनुभव आला. मग दोन्ही हात जोडून त्यांनी साईबाबांच्या चरणी मस्तक ठेवले आणि म्हणाले, साईनाथा कृपा करा आणि मला अनाथाला पदरात घ्या. आपणच माझे महापुरुष आहात. निश्चल दासकृत ग्रंथाचा उपदेश मला संपूर्णपणे कळला आणि ज्यापेक्षा अधिक वरचढ काही नाही अशा सुखाचा अनुभव आला. कुठे वडगाव आणि कुठे शिर्डी, काय ही सत्पुरुषाची व महापुरुषांची जोडी. किती त्यांची थोडक्या शब्दांची स्पष्ट भाषा आणि उपदेशाचे केवढे चातुर्य. एक म्हणतात ग्रंथ वाचा, पुढे महापुरुषाची भेट होईल आणि मग ते पुढील कर्तव्याचा खरा उपदेश करतात.
दैवयोगाने तेही भेटले. तेच ते हे खुणांनी पटविले. एकाच्या सांगण्याप्रमाणे ग्रंथ वाचला, पण दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे आचरण केले पाहिजे. साईनाथ त्यांना म्हणाले, आप्पांनी सांगितले ते अगदी बरोबर आहे, परंतु ते जेव्हा आचरणात येईल तेव्हाच तुमचे मनोरथ पूर्ण होतील. निश्चल दासकृत विचार सागर विषयीचा भक्तांच्या कल्याणासाठी उच्चार झाला. काही दिवसानंतर ग्रंथाचे पारायण झाल्यावर शिर्डीत त्यातील आचरण समजावून सांगितले. आधी ग्रंथ ऐकावा, मग त्याचे मनन करावे. ग्रंथाचे पारायण किंवा आवर्तन केले म्हणजे त्याचे सारखे चिंतन होत राहते. नुसते वाचले म्हणजे संपले नव्हे, तर ते कृतीत अवतरले पाहिजे. नाही तर पालथ्या घड्यावर पाणी ओतल्यासारखे ते सर्व होईल. जोपर्यंत अनुभवपूर्वक ज्ञान हातात येत नाही तोपर्यंत ग्रंथाचे वाचणे व्यर्थ असते आणि स्वतः ब्रह्मज्ञान प्राप्त झालेल्या गुरुच्या कृपेशिवाय पुस्तकी ज्ञान निष्फळ असते. याविषयीची एक लहानशी कथा जी भक्तीची खरी योग्यता व पुरुषार्थाची आवश्यकता दाखवेल ती श्रोत्यांनी आपल्या हितासाठी ऐकावी. एकदा पुणे शहरात राहणाऱ्या आनंदराव पाटणकर नावाच्या एका गृहस्थाला साईबाबांच्या दर्शनाची उत्सुकता उत्पन्न झाली आणि ते घाईने लगेच शिर्डीला आले. त्यांनी सगळा वेदांत ऐकला होता आणि मूळ संस्कृत भाषेतील उपनिषदे टीकेसह वाचलेली होती. तरी सुद्धा त्यांचे मन सदा चंचल असे आणि त्यांची तळमळ राहत नव्हती. साई समर्थांचे दर्शन घेतल्यावर पाटणकरांच्या डोळ्यांना समाधान वाटले. त्यांनी बाबांच्या पायांना नमस्कार केला आणि यथाविधी पूजन केले. मग हात जोडून बाबांच्या जवळ बसून आनंदरावांनी भक्तिपूर्वक अत्यंत दीनपणे प्रश्न केला. अनेक ग्रंथ पाहिले, वेद, वेदांग व उपनिषदे यांचा अभ्यास केला, चांगली शास्त्रे व पुराणे ऐकली, तरी हे मन खिन्न कसे? वाचले ते व्यर्थ गेले असे आता वाटू लागले आहे. माझ्यापेक्षा अनपढ भावार्थी भोळे भक्त बरे असे मला वाटते. जोवर मन अस्वस्थ राहते तोवर ग्रंथाचे वाचणे व्यर्थ, शास्त्रांचा खोल अभ्यास व्यर्थ आणि सगळे पुस्तकी ज्ञानही व्यर्थच. ज्यामुळे चित्ताला शांती लाभत नाही ते फुकटचे शास्त्रांचे नैपुण्य कशाला हवे? वेदांतातील जप कशाला हवा आणि ब्रह्मज्ञान कोठून मिळणार? कर्णोपकरणी वार्ता ऐकली की साईबाबा नुसत्या दर्शनाने मनाच्या चिंता घालवतात आणि थट्टा मस्करीने गोष्टी सांगून सहज सन्मार्गाला लावतात. म्हणून हे तपोराशी महाराज, मी आपल्या पायापाशी आलो आहे. माझ्या मनाला स्थैर्य लाभेल असा आशीर्वाद द्या.
त्यावर साई महाराजांनी एक विनोदपूर्वक आख्यायिका सांगितली, जी ऐकून आनंदरावांना समाधान झाले आणि त्यांना आपले ज्ञान सफल झाल्याचा अनुभव आला. ती थोड्या शब्दांची परंतु मोठे तात्पर्य असलेली कथा मी आता सांगतो. श्रोत्यांनी ऐकण्यासाठी तयार व्हावे. ती कथा विनोदी असली तरी बोध घेण्यासारखी आहे, म्हणून तिचा कोणीही अनादर करू नये. बाबा आनंदरावांना म्हणाले, एकदा एक सौदागर आला. एकदा एक सौदागर आला तेव्हा समोर एका घोड्याने नऊ लेंड्या टाकल्या. किती? एका घोड्याने नऊ लेंड्या टाकल्या. त्या जमिनीवर पडताच आपले काम करण्याला नेहमी तत्पर असलेल्या सौदागराने आपल्या उपरण्याचा पदर पसरून त्या सर्व घट्ट बांधून घेतल्या आणि त्याच्या मनाला एकाग्रता लाभली. साईनाथ हे काय बोलले? त्याचा मतलब काय असावा? सौदागर त्या लेंड्या कशासाठी गोळा केल्या याचा काही अर्थ कळत नव्हता. सौदागराने त्या लेंड्या कशासाठी गोळा केल्या असाव्यात याचा काही अर्थ लागत नाही. असा विचार करीत करीत आनंदराव मशिदीतून परत आले. त्यांनी ते संभाषण दादा केळकरांना सविस्तरपणे सांगितले आणि म्हणाले, तो सौदागर कोण असेल बरं? त्या लेंड्यांचे काय प्रयोजन असेल? आणि नऊ नऊ हे नवाचच काय महत्व? मला ते उलगडून सांगा. हे काय गूढ आहे दादा, ते मला काहीच समजत नाही. बाबांच्या मनातले कळेल असे मला स्पष्ट सांगा. त्यावर दादा म्हणाले, मलाही ते कळत नाही. बाबांचे बोलणे असेच गूढ असते, परंतु त्यांच्याच प्रेरणेच्या बळाने मला जे समजते ते मी तुला सांगतो. ईश्वराची कृपा हेच ते घोडे आणि त्या नऊ लेंड्या म्हणजेच ती नऊ प्रकारची भक्ती होय. भक्तीशिवाय एकट्या ज्ञानाने परमेश्वर भेटत नसतो. श्रवण, कीर्तन, नामस्मरण, चरण सेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य, आत्मनिवेदन ही नवविधा भक्ती आहे. श्रवण, कीर्तन, नामस्मरण म्हणजे विष्णूचे किंवा ईश्वराचे नामस्मरण, चरण सेवन, अर्चन म्हणजे उपचार व विधिवर पूर्वक पूजन, वंदन म्हणजे नमस्कार करणे, दास्य म्हणजे सेवकाप्रमाणे चाकरी करणे, सख्य म्हणजे देवाशी मैत्री भावाने वागणे आणि आत्मनिवेदन म्हणजे ईश्वराला सर्वस्वी शरण जाणे. अशा प्रकारची ही नवविधा भक्ती आहे, ती तू जाणून घे. अंतःकरणात पूर्ण विश्वास ठेवून यातील एक जरी घडली तरी भावाचा भुकेला श्रीहरी भक्तांच्या घरीच प्रकट होईल.
जप, तप, व्रत, योग साधन, वेदांचा उपनिषदांचा अभ्यास व आत्मज्ञानाचे उदंड निरूपण हे सर्व भक्तीशिवाय फुकटचे श्रम आहे. वेदशास्त्रांची पारंगतता नको, ज्ञानी म्हणून जगभर कीर्ती तर नकोच नको, कोरड्या भक्तीची आवड नको, प्रेमळ भक्ती पाहिजे, फक्त प्रेमळ भक्ती. आपण स्वतःला सौदागर समजा, सौद्याचा व्यवहार हा गर्भितार्थ समजून घ्या. श्रवण वगैरे नऊ प्रकारच्या भक्तींची ध्वजा फडकली की ज्ञानाच्या राजाला म्हणजे परमेश्वराला आनंद वाटत असतो. घोड्याने नऊ लेंड्या घातल्या आणि सौदागर आतुरतेने त्या घ्यायला धावला. तशाच आतुरतेने धावून परमेश्वराकडे नवविधा भक्तिभाव धरला तर मनाला शांती मिळेल. त्यामुळेच मनाला मनाला स्थिरता येईल, सर्वांसाठी सद्भाव उपजेल आणि गंभीरता वाढेल. तसे नाही केले तर मनाची चंचलता चालू राहणे अनिवार्यच आहे, हेच गुरु महाराजांचे सांगणे आहे. दुसऱ्या दिवशी आनंदराव साईबाबांना चरण स्पर्श करून नमस्कार करीत असताना बाबांनी त्यांना विचारले, लेंड्या पदरी बांधल्या का? त्यावर आनंदराव प्रार्थनापूर्वक म्हणाले, या दिनावर आपली कृपा असू द्यावी, म्हणजे त्या सहज बांधल्या जातील, काय एवढे त्यांचे महत्व. मग बाबांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि कल्याण होईल असे आश्वासनपूर्वक म्हणाले. आनंदराव मनात आनंदले आणि त्यांना सुख शांती लाभली. आता एक लहानशी कथा श्रोत्यांनी लक्ष देऊन ऐकावी, म्हणजे त्यांना साईबाबांच्या अंतर्ज्ञानाची आणि सन्मार्ग प्रवर्तकतेची कल्पना येईल. एकदा एक वकील आले आणि येता क्षणीच मशिदीत जाऊन त्यांनी बाबांचे दर्शन घेतले आणि त्यांचे चरण स्पर्श करून नमस्कार केला. मग बरोबर आणलेली दक्षिणा दिली आणि बाजूला जाऊन बसले. इतक्यात त्या क्षणी चाललेले साईबाबांचे संभाषण ऐकण्याची त्यांना उत्सुकता झाली. तेव्हा त्यांच्याकडे तोंड फिरवून त्यांना उद्देशून बाबा काही बोलले. ते वकिलांच्या मनाला फार झोंबले आणि त्यांना त्याचा पश्चाताप झाला. लोक तरी किती लबाड असतात, पाया पडतात, दक्षिणाही देतात आणि वरून मनातून शिव्याही देतात. काय आश्चर्य सांगावे. बाबांचे हे वाक्य ऐकून वकील काही बोलले नाहीत. ते आपल्या मनात खूप समजले. बाबांचे बोल बरोबर आहेत हे त्यांना पटले आणि त्यांचे तात्पर्य त्यांच्या मनातही ठसले. पुढे जेव्हा ते वाड्यात गेले तेव्हा ते दीक्षितांना म्हणाले, बाबा जे कोणाला झोंबतील असे बोलले ते सर्व योग्यच होते.
आल्याबरोबरच माझ्यावर जो ताशेरा झाडला तो केवळ मला इशारा होता की कोणाच्याही थट्टेला किंवा निंदेला अंतकरणात थारा देऊ नये. आमचे मुन्सफ शरीर प्रकृती अस्वस्थ झाल्याने फार त्रासून गेले होते आणि आपली प्रकृती सुधारण्यासाठी रजेवर येथे शिर्डीला बाबांजवळ राहिले होते. वकिलांच्या खोलीत त्यांच्याबद्दल गोष्टी निघाल्या आणि कोणाचा कोणत्याही प्रकारे संबंध नसताना चर्चा चालली. औषध पाण्याशिवाय साईबाबांच्या नादी लागून देहाच्या रोगाची संकटे कधी टळतील का? मुन्सफीचे पद लाभलेल्यांना असले वागणे शोभते का? अशा तऱ्हेने त्या मुन्सफाची निंदा चालली आणि साईबाबांची थट्टा सुरू झाली. मीही त्यात थोड्या प्रमाणात का असेना भागीदार होतो. या गोष्टीची अयोग्यता बाबांनी मला दाखवून दिली. बाबांचा हा ताशेरा नव्हता, पण माझ्यावर तो अनुग्रहच होता. कारणाशिवाय उगीच कोणाची चर्चा करू नये आणि कोणाविषयी दुष्ट विचार मनात बाळगू नये. आणखीन एक खात्रीचा पुरावा मिळाला. शंभर कोसांचे अंतर असले तरी साईबाबांना सर्वांच्या मनातले ठाऊक असते. ते खरोखरच अंतर्ज्ञानी आहेत. आणखी एका गोष्टीचा निर्णय झाला. मध्ये पर्वत असो की पहाड असो, श्री साईबाबांच्या नजरेआड काही नसते. सर्व गुप्त गोष्टही त्यांना उघड होत असतात. असो, तेव्हापासून वकिलांनी निश्चय केला की यापुढे कोणाचीही निंदा करायची नाही किंवा कोणाविषयी वाईट बोलायचे नाही. आपण कुठेही काहीही केले तरी साईंची नजर चुकवता येत नाही याची त्यांना खात्री पटली आणि कोणतेही वाईट कर्म करण्याचा त्यांचा जोर मावळला आणि चांगले कर्म करण्याची त्यांची दक्षता उदयाला आली. साईबाबा मागे पुढे हजर असताना त्यांना कोण फसवू शकेल हा विश्वास त्यांच्या मनात पक्का ठसला. या कथेचा संबंध जरी त्या वकिलाशी असला तरी ती सर्व तऱ्हेने, सर्व बाजूंनी व सर्वांना सारखीच उपदेशपर आहे. येथील सर्व वकील, वक्ते, श्रोते व साईंचे इतर भक्त त्यांचाही असाच निश्चय व्हावा अशी मी खरोखरीच प्रार्थना करतो. साई कृपारूपी मेघाचा वर्षाव झाला म्हणजे आपल्या सर्वांचे समाधान होईल, यात काही नवल नाही. परंतु तहानेने व्याकुळ झालेल्या सगळ्यांची ही तहान भागेल. साईनाथांचा महिमा आगाध आहे, त्यांच्या श्रेष्ठ कथाही आगाध आहेत, साईंच्या चरित्राची सीमाही आगाध आहे. साई स्वतः परब्रह्माचे मूर्तिमंत अवतारच आहेत. आता पुढील अध्यायाची कथा श्रद्धाळू श्रोत्यांनी आदरपूर्वक ऐकावी. ती तुमचे मनोरथ पुरवील आणि चित्ताला शांती देईल. साई समर्थांना भक्तांची पुढे येणारी संकटांची परिस्थिती आधीच ठाऊक असते आणि ती ते थट्टा मस्करी करीत, विनोदाच्या गोष्टी सांगत आणि हसत खेळत दूर करीत असत. भक्त हेमाडपंत साईंना शरण आलेले आहेत. हे कथानक संपूर्ण झाले. पुढील कथेची संगती भक्तांचे संकट निवारण आहे. कृपेचे सागर श्री साई भक्तांची भावी दुर्धर संकटे आधी जाणून त्याबद्दल त्यांना वेळेवर इशारा देऊन त्यांचे निवारण कसे करतात ते ऐका.
सर्वांचे कल्याण असो. अशा प्रकारे संत व सज्जन यांनी प्रेरणा केलेल्या भक्त हेमाडपंत यांनी रचलेल्या श्री साई समर्थ यांच्या सत्यचरित्राचा अनुग्रहकरण नावाचा एकविसावा अध्याय समाप्त झाला. आपली श्रोता आणि वक्ता दोघांचीही ही लहानशी साई सेवा श्री सद्गुरु साईनाथांना अर्पण असो. सर्वत्र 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 मंगल असो. ओम श्री साईराम.